आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत 6 मार्च रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 6 मार्च रोजी राष्ट्रीय दंत चिकित्सक दिवस असतो. 6 मार्च रोजी घडलेल्या घटना. 1840 Baltimore College of Dental Surgery हे पहिले दंतवैद्यकीय महाविद्यालय सुरू झाले. 1869 दमिट्री मेंडोलिव्ह यांनी रशियन केमिकल सोसायटीला पहिली नियतकालिक सारणी म्हणजेच पिरियॉडिक टेबल सादर केला. 1882 सर्बियन राज्याची पुनर्स्थापना झाली. 1940 रशिया व फिनलँडमध्ये शस्त्रसंधी झाली. 1953 जॉर्जी मॅक्सिमिलिनोविच सोव्हिएत रशियाचे अध्यक्ष झाले. 1957 घाना देशाचा स्वातंत्र्य दिन. 1975 इराण व इराक यांच्यात सीमा प्रश्नावर संधी झाली. 1992 मायकल अँजेलो हा संगणक विषाणू पसरण्यास सुरुवात झाली. 1998 गझल गायक जगजीत सिंग यांना मध्य प्रदेश सरकारतर्फे लता मंगेशकर पुरस्कार जाहीर झाला. 2005 देशातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प तारापूर येथे सुरू झाला. 6 मार्च रोजी घडलेले जन्म. 1475 मायकल अँजेलो, इटालियन शिल्पकार आणि चित्रकार. 1899 शील करंदीकर, चरित्रकार आणि संपादक. 1937 व्हॅलेंटिना तेरेशकोवा, रशियाची पहिली महिला अंतराळ यात्री. 1957 अशोक पटेल, भारतीय क्रिकेटपटू. 1965 देवकी पंडित, भारतीय शास्त्रीय गायिका. 6 मार्च रोजी घडलेले निधन. 1947 मकिंडर हायफोर्ड जॉन, ब्रिटिश भूराजनीतिक आणि राजकारणी. 1967 स. गो. बर्वे, कर्तबगार प्रशासक. 1968 नारायण गोविंद चापेकर, साहित्यिक. 1973 पर्ल एस बक, नोबेल पारितोषिक विजेते अमेरिकन लेखिका. 1981 Gora Paranjpe, Royal Institute of सायन्सचे पहिले भारतीय प्राचार्य. 1982 रामभाऊ म्हाळगी, आदर्श लोकप्रतिनिधी खासदार. 1992 रणजित देसाई, सुप्रसिद्ध मराठी लेखक. 1999 सतीश वागळे, हिंदी आणि मराठी चित्रपट निर्माते. 2000 नारायण काशीनाथ लेले, कृष्ण यजुर्वेद शाखेतील वेदमूर्ती. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.